नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या मतदारसंघात भेटीगाठी. नाशिक लोकसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज आपल्या मतदारसंघातील नगरसेवक तसेच सामाजिक राजकीय प्रतिष्ठित नागरिकांच्या भेटी घेतल्या. यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक वीस मधील नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने व मित्रमेळा संघटना नाशिक जिल्हा संस्थापक कन्नूभाऊ ताजने यांच्या कलानगर येथील निवासस्थानी भेट दिली. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीने राजाभाऊ वाजे यांचे स्वागत करण्यात आलं. त्यानंतर प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांच्यासोबतच कलानगर कॉलनीतील महिला भगिनी सुरेखा वारुंगसे, मनीषा घुगे, मंगल ताजने, स्मिता भालेराव, लता सातपुते यांच्याकडून राजाभाऊ वाजे यांचं औक्षण करत ओवाळून निवडून येण्याच्या शुभेच्छा देत स्वागत करण्यात आलं. तुळशी अपार्टमेंटचे चेअरमन मनोज भालेराव सर यांच्याकडून शाल व श्रीफळ देऊन राजाभाऊंचे स्वागत करण्यात आले. परिसरातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहात राजाभाऊच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. यावेळी नाशिक रोडचे प्रतितयश उद्योजक, बांधकाम व्यावसायिक नंदूशेठ वारुंगसे, सुरेखा वारुंगसे परिवाराकडून राजाभाऊ वाजे यांना निवडणूक खर्चासाठी अकरा हजार रुपये रोख रक्कम कृतज्ञता सहकार्य भेट म्हणून देण्यात आली. सर्वांशी संवाद साधताना नवीन कार्यकर्ते व नागरिक यांचा परिचय करून सर्वांशी हितगुज करत सर्वसामान्य व लोकाभिमुख असल्याचा अनुभव कलानगरमधील नागरिकांनी घेतला. यावेळी कलानगरमधील रहिवाशांच्या वतीनं विजयाचा निर्धार करत सर्वतोपरी प्रयत्न करून विजयश्री खेचून आणू असं प्रतिपादन उद्योजक व्यावसायिक अंबादास घुगे यांनी केलं. या प्रसंगी भरत कोकाटे, सागर भोजने, पिराजी पवार, किरण वाजे, जमीर शेख, मामा बोराडे, गणेश कोकाटे, भाईदास चव्हाण यांच्या समवेत कलानगरमधील तुळशी अपार्टमेंटचे Manoj Bhalerao sir, Saroj Parjane sir, Mahendra Guddar sir, Ravindra Jagtap, Rupali Jagtap, Ambadas Ghuge, Devdatt Satpute, Subhash Kakad, Omkar Satpute, Sanket Ghuge, Paras Kakad, Sakshi Ghuge, Manisha Ghuge, Smita Bhalerao, Lata Satpute, त्याचप्रमाणे नंदू वारुंगसे, सूरज वारुंगसे, योगेश मोरे, सुरेखा वारुंगसे, नंदकिशोर ताजने, मंगल ताजने, किरण ठाकरे, समर्थ मुढाळ, प्रफुल्ल चंद्र मोरे, सुमित साळवे, पंकज मुढाळ, जय ठाकरे, मनोज ठाकरे आदी प्रभागातील नागरिक उपस्थित होते. के व्ही आर न्यूज प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.